नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर नवरात्री सुरू झालेली आहे आणि आजची माळ आहे तिसरी आणि रंग आहे निळा कलर.
मग बरोबर.
तर आज आम्ही आहे ना मंदिरात चाललेलो आहे. तर पुढे मी सांगणारच आहे हे मंदिर कुठे आहे. तर त्याआधी बघा हे मंदिर एवढं सुंदर सजवलेलं आहे आणि मंदिरात जातात आहे ना माझी बिल्डिंगमधली फ्रेंड मला भेटली.
इकडे बघ.
मग आम्ही तिच्याबरोबर छान व्हिडिओ फोटो काढले आणि त्यानंतर श्रीषाला बघा सगळेजण बाय करत होते. श्रीषा एवढी क्यूट वाटत होती ना, तर तिला छान छान मी तयार केलं होतं आणि आमच्या दोघींकडे निळ्या रंगाचे ड्रेस होते, तर आम्ही दोघींनी घातले, पण आहोंकडे आणि स्वरूपकडे नव्हते, कारण का मुलं नॉर्मली अशा ड्रेस नाही घालत किंवा टी शर्ट वगैरे शर्ट नव्हता त्यांच्याकडे. म्हटलं आपल्याकडे आहे ना, आपण घालून घ्यावं आणि छान म्हटलं मस्तपैकी दर्शन करून घ्यावं. तर हे मंदिर आहे कात्रजमध्ये भारती विद्यापीठ बॅक गेट साईडला सच्चाई माता मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही रोषणाई बघू शकता, विद्युत रोषणाई एवढी सुंदर आणि त्याचबरोबर फुलांचं डेकोरेशन देखील खूप छान केलं होतं. अ, तर इथे आहे ना आम्ही मी फ्रेंड भेटली होती, त्यामुळे मी तिला आधीच विचारलं होतं की गर्दी आहे का, कारण का दर्शन होईल का हेच एक टेन्शन होतं. कारण का मी दोन वर्षापूर्वी आली होती ना, ज्यावेळी मी प्रेग्नेंट होती त्यावेळी आहे ना एवढी गर्दी होती की आम्हाला दर्शन झालं नव्हतं. पण नंतर मी पुढे गेली आणि मग ते अचानक मग ते बोलले तुम्ही प्रेग्नेंट आहेत ना, मग तुम्हाला डायरेक्ट जाऊ शकता. त्यामुळे मग दर्शन झालं होतं, पण माझ्याबरोबर माझी फ्रेंड पण आली होती, तिचं दर्शन झालं नव्हतं. तर ह्यावेळी हीच चिंता होती की दर्शन होईल, पण आम्ही तिसऱ्याच दिवशी गेलो होतो, त्यामुळे ना गर्दी कमी होती. जर तुम्ही सातव्या किंवा आठव्या दिवशी जाल ना तर गर्दी प्रचंड असते. तर इथे आम्ही थोडा वेळ एक अर्धा तास आम्ही लाईनमध्ये उभं राहिलो आणि इथे श्रीषा आणि स्वरूप असे छान खेळत होते आणि श्रीषाला असं मी खाली सोडलं होतं, कारण का तिला जास्त कडेवरती यायचं नव्हतं. सारखी तिचं म्हणणं होतं की मम्मा तू मला सोड, आणि मस्तपैकी दोघं छान खेळत होते. आणि नंतरच आम्ही लगेचच लगेच थोड्या वेळात मंदिरात जाणार होतो, तर आधी आम्ही दर्शन घेतलं.
त्रिशा,
चल हात पकड बेटा, हात पकड. दादूला झोप आली आहे हो.
स्वरूप,
त्याचं त्याचं ते चला चला चला, हे बघ झोपला झोपला.
हम्म ए ते बघ खायला आहे समोर, खाऊ देत आहेत.
ऐका ना, आपण बाहेर गेल्यावरती आईस्क्रीम खाई. या पुढे या.
उभा करा.
वाजव. हा.
तर दर्शन घेतलं आणि जसं मी दर्शन घेत होते ना तसंच श्रीषा आणि स्वरूप देखील त्यांनी छान दर्शन घेतलं. श्रीषा आता थोडी मोठी झाली आहे, त्यामुळे ना तिला छान असं कळतंय की देवबाप्पा आहे, आपण हात जोडायचंय किंवा डोकं टेकवायचंय.
चला स्वरूप,
त्यामुळे ना ती जसं मम्मा करते ना सेम तसं करत होती.
चला.
खूप क्यूट वाटत होते तशी करताना ही छोटी छोटी मुलं. आणि एवढं सुंदर डेकोरेशन तुम्ही केलं होतं, तर हे आहे ना अ, खूप सुंदर वाटत होतं ते रेड रेड फुलांचं किंवा जी विद्युत रोषणाई, जे झुंबर लावले होते ते प्रचंड छान होते आणि अ, भारीच वाटत होतं.
रा
तर सगळे मस्तपैकी आम्ही फोटो व्हिडिओ काढले, कारण का गर्दी होऊ नये त्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबलो नाही. दहा पंधरा मिनिटामध्येच आम्ही बाहेर पडलो. तर बाहेर पडल्यानंतर अ, तिथे प्रसाद देखील होता, तर तो प्रसाद घेतला आणि त्यानंतर मग बाहेर आलो. आता मंदिरातनं बाहेर पडल्यावरती मुलांना बरोबर माहीत असतं की कुठे काय खेळायला आहे. तर स्वरूपने आहे ना बरोबर त्याचं खेळण्याचं ठिकाण निवडलं होतं. अ, तो आहे ना सेकंड टाईम आला होता, म्हणजे दोन वर्षापूर्वी, आणि त्याच्यानंतर आता तरीही त्याने जाता जाता बघितलं होतं की इथे खेळायला आहे काहीतरी, म्हणून इथे तो लगेच पटकन त्या बिल्डिंगच्या गेटमधून गेला. तिथे वॉचमॅन काका आणि तिथले जे होते ते देखील त्याला काही बोलत नव्हते, उलट सगळे हसत होते की ती हा क्यूट आहे आणि कसा करतोय तो म्हणून. तर पटापट गेला. आणि हे ना हे ॲक्च्युली हे ना लहान मुलांसाठी नव्हतं, हे जिमचं वगैरे काहीतरी होतं. तर ते बघा तो खेळत होता, तर त्याला आणलं, एक चा पाच मिनटं आम्ही खेळून दिलं आणि त्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो. तर खूप छान वाटलं. तर नक्की तुम्ही पुण्यामध्ये असाल आणि कात्रजच्या जवळपास किंवा स्वारगेटच्या जवळपास असाल तर नक्की तुम्ही जावा. खूप प्रसन्न वाटलं ह्या मंदिरात जाऊन. तर इथे बाहेर लहान मुलांची ना छान छान अशी खेळणी होती, बाईक पार्किंग केली होती बाजूलाच. तर हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे आणि चौथी माळ होती त्यामुळे रंग होता पिवळा. तर आता मी तर घातला नव्हता, पण मी श्रीषाला येल्लो टी शर्ट घातला होता. आणि बघा आज कोण आलेला आहे घरी, आमच्या छोटीशी श्रीषा आलेली आहे आणि तिने पण छान असा ड्रेस येल्लो कलरचा वेअर केलेला होता. फ्रॉक खूप क्यूट दिसत होती. फर्स्ट टाइमच घरी आली होती. तर श्रीषा बघा लगेचच मांडी घालून बसली आणि तिचं असं म्हणणं होतं की मला आहे ना ते छोटंसं बाळ मांडीवरती दे म्हणून.
काय काय शिशु? तो छोटे बेबी आहे. श्रीषा, मोठी शिशा.
आई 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 छोटी श्रीषा मारायला पण लागली दीदीला. बाश बाश बाबू, बाश बाश बाश, छोटं पिल्लू आहेस ना तू. ओ नाही नाही तिला पण.
तर शिशा छान खेळत होती आणि स्वरूपला देखील मला आणायला जायचं होतं. तर तिला त्यांना म्हटलं तुम्ही सगळेजण वरती थांबा, मी पटकन जाऊन दादूला घेऊन येते. आणि दादूसाठी सरप्राईज होतं की कोण येणार आहे. तो आल्याला बघा पटकन पहिल्यांदा बाळाकडे गेला, बाळाची पी घेतली. मला विचारत होता मम्मा मला शिशा घ्यायला काय नाही आली. आणि दरवाजात आल्यावरती त्याला चप्पल दिसल्यावरती समजलं होतं की कोणतरी आपल्या घरी आलेलं आहे, पण शिशा येणार होती हे त्याला माहीत नव्हतं. आल्या आल्या तिला एवढं मिठी मारत होता, एवढे लाड करत होता. त्यानंतर त्याला मी लगेचच फ्रेश केलं आणि शेवयांचा उपमा केला होता आणि मुलांना म्हटलं पहिलं तुम्ही खाऊन घ्या, कारण का स्वरूपला लगेचच थोड्या वेळाने क्लासला जायचं होतं. तर इथे शिशाला देखील दिलं. तर इथे छोट्या शिशाला ना शीतल झोपवत होती, पण शिशाला सारखं टेन्शन होतं, अरे ती जाते का काय, म्हणून ती एक घास खात होती आणि तिला जाऊन चेक करत होती.
कुठे चालली शिशू? आला आला.
त्यानंतर शीतलला म्हटलं तू आधी ब्रेकफास्ट करून घे. तर पण बाळ एवढं रडत होतं ना, तिला सारखं आहे ना एक पाच दहा मिनिटांनी बाळाला घ्यावं लागत होतं, म्हणजे बाळ तिला खाऊनच देत नव्हतं. आणि त्यानंतर आहे ना स्वरूपला ट्युशनला पाठवलं. खरं तर त्याची आज जाण्याची इच्छा नव्हती, पण त्याला म्हटलं बाळ आपल्याकडे थांबणार आहे बराच वेळ. तर इथे बघा स्वरूप चालला म्हणजे शिशा देखील त्याला सोडवायला जाते. आणि त्यानंतर दुपारी शिशा झोपली होती आणि स्वरूप देखील ट्युशनवरून आला होता आणि तो आहे येताना दीदीला घेऊन आला होता, कारण का आला आला लगेच तिला दाखवायचं होतं की आमच्याकडे ना आज दोन दोन शिशा आलेल्या आहेत. आणि लगेच तो तिला उठवायला गेला, बाळ पण उठलं.
मग मी बाहेर छान सगळ्यांना आहे ना असं बाळासाठी छान अंथरूण करून दिलं आणि बाळ रडायला लागलं म्हणून स्वरूपची एवढी धडपड चालू होती ना, हे खेळणं देऊ का ते खेळणं देऊ, त्याला सुचत नव्हतं की बाळासाठी काय द्यायचं.
ए, तिला खेळवा. बापरे दादू काय करतोय? हा घे घे घे.
कारण कसं खुळखुळा आता घरात नव्हता, श्रीषा लहान होती ना त्यावेळी जे खुळखुळे किंवा जी खेळणी होती ना ते सगळे म्हणजे आमच्या घरात कुठलीही खेळणी असेल ते एक ते दोन दिवसामध्ये तोडून त्याचं पूर्ण म्हणजे कामच नाही, ते आपण यूजच करू शकत नाही, अशा प्रकारे घरात खेळणी असतात. तर इथे आहे ना बाळाला म्हटलं इथे खेळून द्या आणि तुम्ही आहे ना बाहेर सगळेजण छान खेळा. तर ह्यांची मस्ती चालू होती. आणि बघा किती मुलांना जर मोबाईल किंवा टी व्ही वगैरे असं दिलं नाही ना तर असा मस्ती घरात चालू असते ना, पण ठीक आहे, कारण का स्क्रीन टाईम नसतो हा देखील एक आनंद असतो आणि मुलं आपापलं मस्तपैकी छान असे एन्जॉय करतात. आणि त्यानंतर श्रीषाला अंथरून बाहेर टाकलं होतं छोटूशा, पण ती सारखी बाहेर येत होती म्हणून स्वरूपने जे घरातले सगळे मोठे कुशन आहेत ना ते सगळे तिच्या अवतीभोवती लावलेत, कारण का ती बाहेर येऊ नये, तिला लागू नये म्हणून एवढी काळजी घेत होता ना तिचे, खूप छान प्रकारे तिला असं घेत होता. आणि त्यानंतर संध्याकाळी थोड्या वेळाने तिचे पप्पा आल्यानंतर त्या दोघीही गेल्या. तर तो व्हिडिओ काही मी शूट केला नाही आहे, कारण की श्रीषा आणि स्वरूप दोघेही झोपले होते, तेवढा काही वेळ भेटला नाही आहे. तर आजचा ब्लॉग आहे ना मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.